युवा परिवर्तन क्रांतिदिप सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष राहुल उनवणे आणि रोहिणी लोखंडे यांच्या संकल्पनेतून दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिनानिमित्त संविधान जनजागृती स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेचे निकाल दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आशा वर्कर दिन आणि राष्ट्रीय एड्स जनजागृती आशा वर्कर सन्मान सोहळा तसेच काही लहान मुलांचे डान्स स्पर्धा व विद्यार्थ्यांमध्ये तरुणांमध्ये फुले शाहू आंबेडकर विचार मनामध्ये रुजविण्यासाठी श्री समाधान हेगडे पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी समाधान हेगडे पाटील यांनी तरुणांना फुले शाहू आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याचा संदेश दिला. सचिन हिरे यांना समाज रक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे जयश्री आहिरे यांना भीमकन्या पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सुरेश डांगळे यांना समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. त्याचप्रमाणे उत्कृष्ट डॉक्टर, उत्कृष्ट शिक्षक, उत्कृष्ट समाजसेविका असे अनेक पुरस्कार देऊन मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
समाजाची गरज आहेत. ज्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणि शाहू राजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं क्रांती घडवून आणली आणि तीच क्रांतीची विचारधारा आजही आप-, आपल्या मुला मुलांच्या घराघरामध्ये असणाऱ्या आपल्या युवा पिढीच्या मनामनात रुजणं आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महापुरुष समजून घेतले पाहिजे. यासाठीच्या कार्यक्रमाचं आयोजन राहुल भाऊंच्या माध्यमातून झालं होतं. तुकाराम महाराज त्यांच्या अभंगांमध्ये सांगतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्याच पद्धतीनं शुद्ध फळे हवी असतील, देशाला जर सुजाण नागरिक हवे असतील, देशाला जर खऱ्या अर्थानं देशभक्त हवे असतील तर खऱ्या अर्थाने या महापुरुषांचा विचार आमच्या तरुणांच्या मनामध्ये उतरला पाहिजे. तो त्यांच्या आईवडिलांच्या माध्यमातून असेल, ग्रंथांच्या पुस्तकांच्या माध्यमातून असेल, महापुरुषांच्या विचारांच्या माध्यमातून असेल, तो विचार आपल्या तरुण पिढीने खऱ्या अर्थानं समजून घेतला पाहिजे. आणि नुसतं समजून घेण्यापर्यंत ठीक आहे, समजून घेण्यापलीकडेही गेलं पाहिजे, तो विचार आचरणात आणला पाहिजे. कारण ज्या वेळेला विचार आचरणात येतो त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं समाजामध्ये परिवर्तन होतं आणि तेच परिवर्तन युवा परिवर्तन सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करण्यासाठी हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला.
युवा क्रांतिदीप संघटनेमध्ये राहुल दादा उन्हवणे कायम काही ना काही कार्यक्रम घेत असतात. संविधान जनजागृती मोहीम त्यांनी सुरू केली. आज इतका उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी केला. मुलांच्या ज्ञानामध्ये भर कशी पडेल यासाठी ते पुरेपूर प्रयत्न करत असतात, त्याचं मी कौतुकच करेल. पण आज अक्षरशः NASHIK जिल्ह्यात चांदोरी गावामध्ये इतके हुशार विद्यार्थी आम्हाला पाहायला मिळाले आणि त्यांचं त्यांचं पण सगळ्यांचं कौतुक करेल आणि इथे उपस्थित सर्वांचंच आभार मानेल. राहुल दादांचं सर्व सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करते आणि हा कार्यक्रम खरंच खूप छान पद्धतीने साजरा झाला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
आज हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी युवा परिवर्तन क्रांतिदिप सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून राबवण्याचा एक प्रामाणिक उद्देश म्हणजे आपल्या घराघरात आणि आपल्या दारादारात एक आदर्श व्यक्ती तयार व्हावा आणि त्याची सुरुवात आम्ही माझे गुरुवर्य सन्माननीय जयश्रीताई आहिरे असतील, नागरेताई असतील, आमचे डांगरे मामा असतील किंवा आमच्या वंचित बहुजन आघाडीचे आमचे युवा मार्गदर्शक आमचे निफाड तालुका अध्यक्ष सचिनभाऊ हिरे असतील, यांच्या माध्यमातून मी हा कार्यक्रम या ठिकाणी वारंवार प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक गावामध्ये, तसेच निफाड तालुक्यातील आतापर्यंत बावीस ते तेवीस गावांमध्ये हा कार्यक्रम मी संविधान जनजागृती स्पर्धा परीक्षा यशस्वीपणे पार पाडला. त्यामागे सर्वात महत्त्वाचा हिस्सा म्हणजे माझी पत्नी रोहिणी उनवणे हिचा आहे. तर मी या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांना आणि स्पर्धकांना आज आशा वर्कर दिनानिमित्त आशा वर्कर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या कार्यक्रमाप्रसंगी जयश्री आहिरे, युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष, काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या कुसुमताई चव्हाण, किशोर सकट, जय लहुजी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष Rajendra Shivant, Rakesh Nikale, symbol of knowledge संस्थापक अध्यक्ष सारिका नागरे, सुवर्ण भरारी संस्थापक अध्यक्ष सुरेश डांगळे, NASIK जिल्हा उपाध्यक्ष आरपीआय सचिन हिरे, वंचित बहुजन आघाडी निफाड तालुका अध्यक्ष विनायक खरात, चांदोरी सरपंच सिद्धार्थ वनारसे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ लोखंडे पत्रकार, वैशाली रिपोटे उत्कृष्ट शिक्षिका, रोहिणी लोखंडे उत्कृष्ट शिक्षिका, मनीषा कुमावत आशा सेविका, रत्ना गाडेकर आशा सेविका, सोमनाथ कोटमे, सनी पगारे, नितीन कोटमे, मनोज राऊत, मुकेश कायस्थ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा परीक्षा प्रथम लहान गट बक्षीस विजेते यश साईनाथ शिरसाट, निकिता सोमनाथ जमदडे, द्वितीय पारितोषिक विजेते अश्विनी निकम, तृतीय पारितोषिक विजेते साई संदीप मोरे, कृतज्ञ प्रवीण गडाख, तर मोठ्या गटात प्रथम पारितोषिक विजेते प्रसाद सुनील गुळवे, बलक वैभव दीनानाथ, आदित्य कानिफनाथ खालकर संयुक्त प्रथम बक्षीस देण्यात आले. तर तृतीय पारितोषिक विजेते मोठा गट तेजस्विनी मोहन गडाख, तृतीय पारितोषिक दर्शन अनिल गुळवे, स्नेहल रमेश हाडोळे. त्याचप्रमाणे डान्स स्पर्धेमध्ये वय तीन ते बारा मध्ये तानिया तडवी प्रथम, द्वितीय कार्तिक हिरे, तृतीय कृतिका भोज ग्रुप, तसेच उत्कृष्ट उत्तेजनार्थ पौर्णिमा कोटमे, ओवी राऊत इत्यादी स्पर्धा पारितोषिक विजेते ठरले. तर लकी ड्रॉ महिला विजेता आरती अरुण मोजाड, मनीषा शांतीलाल कुमावत, संगीता आहेर, अनिता आंबोरे इत्यादी महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या.